शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी केलेले आंदोलन भोवले. रावसाहेब पाटील यांच्यासह शंभर ते दीडशे शेतकऱ्यांवर पोलिसात गुन्हे दाखल. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी खामगाव येथे ट्रॅक्टर आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना पोलिसांची अरेरावी करणे चांगलेच अंगलट आल्याचे दिसून येते. शासनविरोधी घोषणाबाजी आणि पोलिसांशी अरेरावी केल्याप्रकरणी असा ठपका लावून महिलांसह पोलिसांनी दीडशे आंदोलकांवर गुन्हे दाखल केले आहेत. तक्रारीनुसार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी गाव येथे खामगाव येथे ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती मिळाली होती. दरम्यान संबंधित आलोका आंदोलकांना पोलिसांनी जमावबंदीनुसार नोटीस दिली होती. तरी आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचे उल्लंघन करीत मोर्चा काढला. त्यामुळे शहर पोलिसांनी शिवाजीराव उर्फ रावसाहेब पाटील व त्यांची पत्नी संदीप शिवाजीराव टिकार पाटील, बाळू शिवाजीराव टिकार पाटील, बाळू खरात, मारुती तायडे, आनंदा सुरवाडे, गणेश ठाकरे, ज्ञानेश्वर टिकार, हिम्मत सुरवाडे व श्याम अवथळे या यांच्यासह शंभर ते दीडशे कार्यकर्ते शेतकऱ्यांविरुद्ध पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. दोन हजार चोवीसचा हा पहिलाच गुन्हा निष्पाप अशा शेतकऱ्यांवर दाखल करण्यात आल्याने सर्व शेतकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांनी आपल्या न्याय हक्क मागणीसाठी नेमकं शासनशिवाय कोणाच्या दारी जावे असे प्र असा प्रश्नही देखील उभा ठाकला आहे. उल्लेखनीय आहे की बुरेळगाव येथे शेतकरी आमरण उपोषण करीत होते. त्या शेतकऱ्यांचाही या गुन्ह्यांमध्ये समावेश करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. सर्व आरोपींविरुद्ध कलम तीनशे एक्केचाळीस, दोनशे चौऱ्याण्णव, एकशे शहाऐंशी चौतीस आणि मुंबई पोलीस कायदा एकशे पस्तीस अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. खामगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा या व इतर मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी केलेले आंदोलन पहिल्या वर्षीचे होते आणि या पहिल्या वर्षीच निष्पाप शेतकऱ्यांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केल्याने स्थानिक पोलीस प्रशासन याच्याविरुद्ध शेतकऱ्यांमध्ये तीव्र रोष व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस व प्रशासनाकडून निष्पाप शेतकऱ्यांवर असे गुन्हे दाखल होत असतील तर मायबाप शेतकऱ्यांनी न्यायासाठी कुठे जावे हा प्रश्नही या ठिकाणी उभा ठाकला आहे.